नमस्कार मंडळी, सध्या ठरलं तर मग ही मालिका एका रंजक वळणावर आली आहे. 30 जुलैपर्यंत आश्रम केसचा निकाल लागणार असून त्यानंतर या मालिकेत अनेक बदल आपल्याला पाहायला मिळणार आहे. मालिकेतून काही पात्रांची एक्झिट होण्याची शक्यता आहे. खुनाच्या खटल्यात साक्षी दोषी सिद्ध होऊ शकते, हे जवळपास आता निश्चित झालं आहे. त्यानंतर ठरलं तर मग मालिकेत काही दिवसांसाठी साक्षी निरोप घेऊ शकते आणि तिची मालिकेत पुन्हा एंट्री दाखवली जाऊ शकते. तर खोटी साक्ष दिल्याबद्दल प्रियालाही जेल होणार आहे. पण प्रतिमाचा अपघात प्रकरणाशी महिपतचे कनेक्शन असल्यामुळे तो अजूनही या मालिकेचा भाग असणार आहे. नागराजने पैसे दिल्याने महिपतने प्रतिमा व रविराज यांच्या छोट्या तन्वीचा अपघात घडवून आणला होता. 2 वर्षापूर्वीचं हे अपघाताचं सत्य समोर आलेलं नाहीये. महिपत जरी खलनायक ही भूमिका साकारत असला तरी त्याचे पात्र प्रेक्षकांना आवडते आहे. त्यामुळे महिपतची या मालिकेतून एक्झिट होण्याची शक्यता खूपच कमी आहे. एकंदरीतच ठरलं तर मग मालिकेत पुढे साक्षी या पात्राची एक्झिट होणार आहे आणि प्रियाला जेल होणार आहे. महिपत रविराजचे सत्य समोर आलं नसल्याने ते अजूनही मालिकेचा भाग असणार आहे. तर मंडळी, तुमची या मालिकेबद्दल काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.